आरटीओ विभागाला नव्यानं मिळालेल्या पाच अत्याधुनिक पाच इंटरसेप्टर वाहनाद्वारे जिल्हाभरात वाहनांचा वेग, मद्य पिऊन चालवणाऱ्या चालकांची तपासणी केली जाणार आहे. शुक्रवारी आरटीओची ही वाहने आरटीओच्या ताब्यात मिळाली आहे.
वाहनांच्या तपासणीसह अपघात रोखण्याच्या दृष्टीनं विविध पातळीवरती प्रयत्न सुरू आहेत. आरटीओने देखील मोहीम हाती घेतल्या आहेत. त्या माध्यमातून तालुकानिहाय इंटरसेप्टर वाहने आणि पथकाच्या माध्यमातून अपघात रोखण्याच्या दृष्टीनं वाहनधारकांचे प्रबोधन करण्यात येईल. शिवाय कारवायाही केल्या जातील. ही वाहने चालनासाठी एस टीच्या तेरा चालकांना घेतल्याचे प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय काठोळे यांनी सांगितले. या भागात देखील वापर आहे. एका वाहनासोबत मोटार वाहन निरीक्षक व दोन सहाय्यक प्रत्येक तालुक्यात वाहनासह जातील. यात छत्रपती संभाजीनगर शहर व ग्रामीण, पैठण, सिल्लोड, सोयगाव, कन्नड, खुलताबाद, फुलंब्री, गंगापूरची जबाबदारी पथकावर सोपवण्यात आली. या पथकाने अपघात टाळण्यासाठी वाहनधारकांचे प्रबोधन करावे. विना हेल्मेट, मद्यप्राशन वाहन करून अतिवेगाने चालवणे, मोटार वाहन कायद्याचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाई देखील करण्यात येणार आहे. Bureau report, A I news, Sambhajinagar.